हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. सो आज आपण बनवणार आहोत ड्रायफ्रूट लाडू. म्हणजे मी स्पेशल रुद्रांसाठी बनवणार होते, तर म्हटलं चला ड्रायफ्रूट तर आणलेले आहेत, खूप दिवस झालं ह्यांना म्हटलं की ह्यांना सुट्टी असेल त्या दिवशी बनवूयात, कारण की माझ्यापेक्षा ह्यांना छान बनवायला येते.
माझ्या किती जायचं कर.
हो, सो मग ह्यांना काही सुट्टी वगैरे एक दोन वेळेस भेटली, पण ह्यांना दुसरं जास्त काम होतं म्हणून मग लाडू करायला अजिबात टाईम नाही भेटला. तर म्हटलं चला आज लाडू बनवूयात. तर मग मी आज एकटीच लाडू बनवणार आहे. सो थोडंसं म्हणजे हो सो थोडासा डिंक वगैरे पण घालणार आहे त्याच्यामध्ये.
अगं लाडू पण लागलाय की.
तर म्हटलं चला आज लाडूची रेसिपी बनवूयात आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला काय काय साहित्य लागणार आहे ते पण बघूयात आणि कसे करायचे ते पण बघूयात. सो मी आज बनवणार आहे ड्रायफ्रूट लाडू. तर पौष्टिक असतात आणि स्पेशल मी रुद्रासाठी बनवणार होते. तर म्हटलं चला आज तर लाडू बनवणार आहे, तर म्हटलं व्हिडिओ पण बनवूयात. तर आत्ता बघू शकता बाहेर एकदम पावसाचं वातावरण आहे, म्हणजे मेच महिना चालू आहे, अजून जून महिना लागला पण नाही, तरी पण एवढा पाऊस चालू आहे, आठ दिवस कंटिन्यू पाऊस चालू आहे. तर म्हटलं चला मग घरात बसल्या बसल्या काहीतरी काम नको का. आणि मेन म्हणजे मी हे आणले होते ड्रायफ्रूट, हे खूप दिवस झाला आणले होते, कमीत कमी एक दीड महिना झाला असेल, पण मला काही करायला टाईम भेटला नाही. तर म्हटलं चला आज करूयात. तर मग मी त्याच्यासाठी काय काय साहित्य काढलेलं आहे तर ते बघू शकता. म्हणजे मी अंदाजानेच आणलेलं आहे की
मम्मी पण मग म्हणून काय आणायला पाहिजे.
मनुके आणलेत की बाळा, ब्लॅक कलरचे आणलेत, कारण की ते चांगले असतात म्हणतात, म्हणजे जे व्हाईट कलरचे आहेत त्याच्यापेक्षा. तर मग हे सगळं डिंक वगैरे आणलेलं आहे. तो डिंक काय करायचा आपल्याला की तळून घ्यायचा, म्हणजे तळल्याच्या नंतर बघू शकता एकदम डबल साईजने फुगतो आणि मग लाडूमध्ये चांगला असतो. जसं की आपण म्हणजे हे ड्रायफ्रूटचे लाडू जे बाळंतीण असते तिला खायला वगैरे जसे बनवतो ना, म्हणजे मी तर कशी कधी नाही बनवलेले, पण म्हटलं चला रुद्रांच्या पप्पाला छान येतात बनवायला, पण त्यांना काही सुट्टी नव्हती. दोन तीन वेळेस मी सुट्टी दिवशी म्हटलं पण त्यांना टाईम नव्हता, तर मग त्याच्यासाठी जास्त करून उशीर लागले ह्या व्हिडिओला, कारण की दोन तीन वेळेस त्यांना म्हटलं त्यांना खूप भारी बनवता येतात, कारण की मी कधी बनवलेले नाहीत. तर म्हटलं चला आता ह्या वेळेस ना आपण काय करूया, मनानेच बनवून घेऊयात. तर मग जे सगळे ड्रायफ्रूट आहे, फक्त मी डिंक आहे तो तळून घेतलेला आहे आणि हे बदाम आहेत, हा गोल करायचं.
तळून घ्यायचं आणि गोल करायचं.
<laughs> रुद्रांश आत्ता झोपेतून उठलाय, तर माझा व्हिडिओ एडिटिंग राहिला होता, तो थोडासा मध्ये मध्ये बोलतो. तर हे बदाम आहेत, हे पण तुपामध्ये ना छान आपल्याला म्हणजे थोडेसे जास्त नाही भाजून घ्यायचे, थोडेसेच भाजून घ्यायचे आहेत. आणि सगळे म्हणजे आता बदाम पण भाजून घेतले आणि मनुके आहेत ते पण, हे पण अडीचशे ग्रॅम आहेत आणि हे पण अडीचशे ग्रॅम आहेत. फक्त डिंक आहे तो शंभर ग्रॅम आहे. आणि विलची म्हणजे मी थोडीशी विलची अंदाजेच घेतलेली आहे, म्हणजे पंधरा वीस विलच्या घेतल्या असतील, त्यातली पूर्ण साल काढून टाकली, फक्त त्याच्यामधल्या बिया आहेत तेवढ्या घ्यायच्यात. आणि जे खजूर आहेत ना तर ते मी फक्त म्हणजे पाचशे ग्रॅम घेतलेले आहेत, ते थोडेसे जास्त घेतलेत आणि हळीव पण घेतले, तर ते पण मी मला वाटते म्हणजे पन्नास किंवा हां शंभर ग्रॅम आहे वाटतं का पन्नास ग्रॅमचं मी एवढं काही बघितलं नाही. तर मग ते पण तेवढं पण घेतलं, ते पण म्हटलं की आपण हळीव आहे ते पण छान भाजून घेऊया, ते पण चांगलं असतं म्हणतात, पौष्टिक असतं, म्हणजे डिंक आणि ते जास्त चांगलं असतं, हाडाचं वगैरे दुखत नाहीत हाडं वगैरे जास्त, त्याच्यामुळे. तर म्हणून मग मी ते कधी मिक्स करत नाही, पण म्हटलं चला ह्यावेळेस आपण बनवूयात, कसे लाडू होत आहेत काय ते तर बघूयात. तर मग हे सगळं आहे ते मी छान तुपात भाजून घेतलं. कमीत कमी ह्याला ना म्हणजे सत्तर ग्रॅम तूप लागलं असेल. आणि ह्याला पण म्हटलं की आता आपण ह्याच्यामध्ये ना मी गूळ किंवा साखर असं काहीच नाही घातलेलं, फक्त मी हे म्हणजे ओली खारीक म्हणतायत ना त्याला, ती घातलेली ना, तर त्याच्यामुळे मग आपल्याला लाडू बांधायला पण सोपे जात आहेत आणि वरचं गूळ किंवा साखर टाकायची काहीच गरज लागत नाही. हे दिसायला जरी थोडेसे म्हणजे असे वेगळे दिसत असेल ना की काळे वगैरे, पण खायला एकदम पौष्टिक आहेत आणि टेस्टीला पण एकदम मस्त झालेत. तर हे पण मी आता खारीक आहे तर ती पण पूर्ण तुपामध्ये भाजून घेतली, ह्याच्यातल्या सगळ्या बिया वगैरे काढून घेतलेल्या आहेत. तर आता काय करायचं आहे आपल्याला, हे सगळं आहे ना हे मिक्सरला फिरवायचं आहे. तर मी ना फक्त म्हणजे हे डि डिंक वगैरे आहे सो ते फक्त मिक्सरला काढायला पाहिजे होतं, बदाम आणि मनुके म्हणजे खजूर वगैरे आहेत ते मी फक्त म्हणजे असे काप करायला पाहिजे होते, म्हणजे थोडेसे दिसायला पण चांगले दिसले असते आणि लाडू म्हणजे असे थोडेसे वेगळे दिसतात, कारण की मी हे मला माहीत नव्हतं की म्हणजे कसे बनवायचे काय. मी म्हटलं चांगले म्हणजे दिसायला थोडेसे असे काळे काळे दिसत आहेत, तर रुद्रांशला मग खायला थोडेसे असे म्हणतं की मम्मी ते काळे लाडू कसं काय. एक तर मी त्याच्यामध्ये मनुके पण भरपूर ॲड केलेत, मनुके एक तर पन्नास ग्रॅमच टाकायला पाहिजे होते किंवा शंभर ग्रॅम, मी ते अडीचशे ग्रॅम टाकलेत. म्हटलं की म्हणजे रक्तवाढीला वगैरे चांगले असतात म्हणून म्हटलं चला एकत्र मिक्स करूयात. तर फक्त ते थोडेसे मी तुकडे तुकडे करायला पाहिजे होते. आता ह्या वेळेस असे केलेत ना, आता दुसऱ्या वेळेस ना आपण थोडेसे वेगळ्या पद्धतीमध्ये करूयात. मेन म्हणजे दुसऱ्या वेळेस ना मी रुद्रांच्या पप्पांकडनंच करून घेणार आहे, जे की डिंक वडे म्हणतायत त्याला, तशा पद्धतीमध्ये बनवणार आहे. थोडेसे वेगळे झालेत, मला पण म्हणजे थोडंसं कसं तरी वाटलं की दिसायला म्हणजे थोडेसे वेगळे दिसत आहेत, ह्याला खायला खाईल का नाही म्हणून. पर म्हणजे पौष्टिक तर भरपूर आहेत, दिसायला एवढं काही नाही, पण खायला खूप छान लागतात, चव पण. मग हे सगळं आहे ते सगळं आपल्याला तुपामध्ये भाजून घेतले, म्हणजे परत भाजायची गरज लागू नये त्याच्यामुळं मग मी अगोदरच सगळं भाजून घेतले आणि सगळं मिक्सरमधून काढले, कारण की मग एक जीव व्हावं आणि जो लाडू आहे ना तो लाडू आपल्याला बांधायला सोपा जाईल त्याच्यामुळं. तर मग मी सगळं मिक्सरमध्ये काढून घेतलं आणि थोडंसं जास्तच बारीक झालं, थोडंसं मोठं पाहिजे होतं, म्हणजे लाडूमध्ये दिसायला छान दिसतं, म्हणजे बदाम वगैरे तुकडी असेल थोडीफार तर तसे छान दिसत आहेत, पण थोडेसे बारीकच झाले कारण की मिक्सरचं बारकं भांडं वापरलं ना थोडं जरी फिरवलं तरी लईच लवकर बारीक होतं, त्याच्यामुळं मग थोडंसं बारीक झालं ना. आता बघू शकता सगळं आता मिक्सरमधून काढलेलं आहे आणि आता आपल्याला ह्याची ना एकदम असं घट्ट सर जसं आपण उंडा बनवतोय ना, कणिक बनवतोय ना तसं बनवून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला लाडू वळायला ना सोपं जाणार ना, आपण ह्याच्या ना वड्या पण बनवू शकतो. पण मी म्हटलं चला लाडू बनवूयात. तर बघू शकता आता हे सगळं मिक्स केलेलं आहे, हे पूर्ण ड्रायफ्रूट आहेत. तर आता हे आपण सगळं आता आत्ता दिसायला सुक्कं दिसतंय पण एकदम पूर्ण मळून घेतलं ना तर एकदम आपण चपातीचा कसं पीठ मळवतो एकदम तसं झालेलं आहे. म्हणजे लाडू पण एकदम असा तूप म्हणजे असा हा लाडू बांधताना हाताला तूप सुटतं, म्हणजे एवढं तूप पण जास्त झालेलं आहे, एवढे पौष्टिक आहेत पण दिसायला थोडेसे वेगळे दिसत आहेत. तर बघू शकता आता मी हे सगळं आहे हे मिक्स करून घेते आणि आता आपल्याला हे जे बांधायचे आहेत लाडू बघू शकता एकदम मस्त झालेले आहेत आणि एकदम मऊसूट, म्हणजे असं जास्त जाडसर नाही आहे वगैरे आणि एकदम पूर्ण एकजीव करून घेतले. आणि आता आपल्याला हे जे बांधायचे लाडू लाडूंना थोडीशी म्हणजे साईज लहान मोठी बांधू शकतो. तर मी म्हटलं की थोडीशी लहानच बांधूयात. तर एकदम मी म्हणजे गोल साईज मला वाटत होतं की ह्याच्या वड्या बनवाव्यात, पण परत म्हटलं की वड्या समजा कशा होत आहेत कशा नाही, म्हणून म्हटलं की ह्यावेळेस लाडूच बांधूयात. तर मग मी सगळे छोटे छोटे आहेत ते लाडू बांधून घेतलेत आणि मग म्हटलं चला म्हणजे रोज जरी एक जरी खाल्ला ना तरी चांगला होता पौष्टिकला, पण त्याला म्हणजे खायलाच नको असं एक लाडू खाल्ला त्याने सुरुवातीला मी बनवताना दे म्हटला, तो कधी पण तसंच करतो की सुरुवातीला दे म्हणतो बनवायला आणि नंतर मग नाही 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 म्हणतो. तर म्हटलं चला तर मग सगळे लाडू आहेत ते बांधून घेतले. तर तुम्हाला ना ही ड्रायफ्रूट लाडूची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. बघू शकता भरपूर लाडू झालेले आहेत आणि म्हणजे एकदम मस्त झाले, चवीला पण छान झालेले आहेत. पण खाऊन बघितल्याच्या नंतर फक्त म्हणजे मला आवडले. रुद्रांश सुरुवातीला म्हटला छान लागतो, परत म्हणजे त्याला पण नाही आवडले आणि ह्याच्या पप्पाला दिले तर ते तर मला एवढे ओरडले की म्हणले म्हणजे असे बनवतायत का, कसे बनवतायत. म्हटलं ठीक आहे चला दुसऱ्या वेळेस ना आपण त्यांच्या हातचे नक्की बनवूयात.